घरेलू कामगारांच्या आरोग्य तपासणीचा उपक्रम राज्यभर राबवण्याबाबत मुख्यमंत्री महोदयांना विनंती करू, अशी ग्वाही सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या संकल्पनेतून मालो हायस्कूल येथे घरेलू कामगार महिलांच्या आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. सांगलीत घरेलू कामगारांच्या आरोग्य तपासणीचा उपक्रम हा खूप चांगला असून यामुळे वेळीच आपल्यात असणाऱ्या आजाराचे निदान होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे समाजातील सर्व घटकांना या शिबिराचा लाभ होईल आणि अशा प्रकारचा उपक्रम राज्यभर राबवण्याबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून विनंती करणार असल्याचेही चंद्रकांत पाटील यांनी सांगितले. दरम्यान घरेलू कामगार ताईंच्या आरोग्याची तपासणी केल्यामुळे वेळीच आजाराचे निदान होणार आहे. त्यामुळे हे शिबिर घरेलू कामगार महिलांसाठी खूप लाभदायी ठरणार असल्याचे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी सांगितले.
घरेलू कामगार म्हणजे घरकाम करणाऱ्या ताया, मग त्या स्वयंपाक करतात, घर स्वच्छ ठेवतात, भांडी घासतात, कपडे धुतात, म्हाताऱ्यांची काळजी घेतात, मुलांची काळजी घेतात, असं सगळ्या मिळून त्याला घरेलू कामगार असा शब्द आहे. यासाठी सरकारने एक महामंडळही केलं आहे. मध्ये त्यात भरपूर काही गोष्टी चालू होत्या, पण थोडं शिथिल झालं आहे, मी मान्य करतो. पण सांगलीच्या कलेक्टरांच्या डोक्यात मात्र चांगली कल्पना आली की 6000 नोंदणी आहे, अजूनही असतील पण नोंदणी केली नसेल, या सगळ्यांचा आपण आरोग्य तपासणी शिबिर करू. खूप तयारी झालेली आहे, पावसाने थोडं विस्कळीत झालं पण होईल. ज्याच्यामध्ये त्यांच्या ब्लड टेस्ट होतील, युरिन टेस्ट होतील, एक्सरे होतील, ECG होईल. मी आता माझ्या भाषणात फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारची शिबिरं ही तात्पुरती असतात, याला जरा शेवटापर्यंत नाही. याच्यातून एक 10 जणी अशा आयडेंटिफाय झाल्या की यांना कॅन्सर आहे, 2 जणी असे आयडेंटिफाय झाल्या की हार्ट प्रॉब्लेम आहे. तर सुदैवाने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री आरोग्य कक्ष उघडला आहे. 32-32 लाखाचे चेक दिले जातात की जे ऑपरेशन हेवी असतं. आत्ता एका मुलीला 40,000 रुपये मुख्यमंत्री सहायता निधी मिळाला, तर चेक मी दिला, तिच्या काहीतरी एवढी लहान पोरगी असून इथे होल आहे. तर असं सध्या राज्यामध्ये 5 लाखाच्या माननीय मोदीजींच्या आयुष्यमान कार्डापासून ते महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेपासून ते मुख्यमंत्री आरोग्य सहायतापासून खूप वर्ष. आता मुख्यमंत्री आरोग्य सहायताचं प्रत्येक जिल्ह्याच्या कलेक्टरच्या ऑफिसमध्ये आपण डेस्क ओपन केलं आहे, बाहेर जायची पण आवश्यकता नाही. तिकडे स्टाफ असणार, अर्ज घेणार, स्क्रुटिनी होणार, लगेचच ऑनलाईन पाठवणार, लगेच चेक लिहिला जाणार. आणि त्यामुळे घरेलू कामगार हा एक सेक्शन आज कॉन्सन्ट्रेट केला आहे, पण समाजामधला रिक्षावाला, सकाळी दूध घरोघर पोचवणारे, पेपर टाकणारे, दिवसभर वणवण करून बातमी मिळते का बघणारे वार्ताहर, या सगळ्या कॅटेगरीला हळूहळू कॉन्सन्ट्रेट करून जेवण नाही मिळालं तर चालेल, पण तब्येतीची काळजी घेतली पाहिजे.
राज्यात अशा पद्धतीनं सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी जो उपक्रम राबवला आहे, तर राज्यात अशा पद्धतीनं आपण उपक्रम राबवणार आहात का?
नाही, मी मुख्यमंत्री महोदयांना हा सांगलीच्या कलेक्टरांनी घेतलेला इनिशिएटिव्ह, पुढाकार सांगून असं म्हणणार आहे की सगळ्या कलेक्टरांना तुम्ही आग्रह धरा की 5-6 सेक्शन्स आहेत, रिक्षावाले, घरेलू कामगार, वर्तमानपत्र टाकणारे, दूध टाकणारे आणि खरं म्हणजे त्याच्यामध्येच वर्तमानपत्राचे वार्ताहर येतात, यांच्या सगळ्यांच्या इथं फ्री चेकअप करा, म्हणजे कळेल तरी की कोणाला काय झालं आहे. आणि मग पुढच्या स्टेप्स आहेतच, ते सगळं नीट करणार.
शरद पवार यांच्या पक्षात.
कामगार ह्या महिला ह्या फार मोठ्या प्रमाणात आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप मदत करतात. त्यामुळे अनेकदा आपण प्रेमाने त्यांना ताई म्हणजे बहीण किंवा दुसरं म्हणजे मावशी म्हणजे आईची बहीण अशा पद्धतीने आपण संबोधतो. त्या सकाळी 7-7:30 पासून ते संध्याकाळी 7, 7:30, 8 वाजेपर्यंत कोणा ना कोणाच्या तरी घरामध्ये मदत करत असतात. मग लहान मूल सांभाळणं असेल, धुनी भांडी करणं असेल किंवा घर स्वच्छता करणे असेल किंवा या सगळेच भाजी निवडून देणं, चपात्या करून देणे, या सगळ्या गोष्टी त्या करतात आणि त्याच्यामुळे अनेकदा अनेक कुटुंबांना आयुष्य सुकर झालेलं आहे. मात्र एवढा कामाचा व्याप असल्यामुळे त्यांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देता येत नाही. त्या अनुषंगाने मग आम्ही असं ठरवलं की सांगली जिल्ह्यामध्ये आपण माननीय मुख्यमंत्री यांनी केलेल्या आवाहनानुसार आपण घरेलू कामगारांचं आरोग्य तपासणी शिबिर आम्ही आयोजित केलं. त्यासाठी कामगार विभागाचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळालं. आरोग्य विभागाचे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, डीन साहेब आहेत आणि जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदेचे यांचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं. तसंच महानगरपालिकेचंही चांगलं सहकार्य आम्हाला मिळालं आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला धर्मदाय आयुक्त कार्यालय यांचंही खूप चांगलं सहकार्य मिळालं. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की राज्य शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, उदाहरणार्थ महात्मा फुले जनआरोग्य योजना आहे किंवा दुसरी आहे की धर्मदाय रुग्णालयांमार्फतसुद्धा आपण 10% बेड्स हे निर्धन लोकांसाठी आपण 100% मोफत ट्रीटमेंट करतो. तर या सगळ्यांची एकत्र सांगड करून आजच्या दिवशी आम्ही संपूर्ण सांगलीतील साधारणतः एक 10,000 महिलांना आम्ही सांगितलेलं की तुम्ही या शिबिरासाठी या. सांगली शहराबद्दल सांगायचं झालं तर सांगलीमध्ये आम्ही कॅम्प आयोजित केला आहे, मिरजमध्ये कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामुळे इथले महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात लोक विभागले जातील. कवठे महांकाळ, तासगाव, वाळवा, विटा या सगळ्या ठिकाणी आम्ही कॅम्प आयोजित केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे ह्याच्यात की या महिलांचं फक्त एका दिवसाच्या कॅम्पनी काय आम्ही अंतिम करणार नाही, तर यानंतर आम्ही त्या महिलांची डॉक्टरांकडून कॅटेगरी करून घेणार आहोत की त्याच्यामध्ये जे सिरियस आहेत, जे खूप सिरियस आहेत की ज्यांना तातडीने लक्ष वेधण्याची आवश्यकता आहे. तिसरं महत्त्वाचं कॅटेगरी आहे की मॉडरेटली सिरियस आणि चौथं म्हणजे हेल्दी आहेत, अशा अशा चार कॅटेगरीमध्ये आम्ही करतो आहे. आणि ज्या सिरियस आहेत आणि व्हेरी सिरियस आहेत या कॅटेगरीतल्या महिला यांना आम्ही धर्मदाय रुग्णालयाकडे शक्यतो एक प्रत्येक रुग्णालयाकडे 40 किंवा 50 महिला या पद्धतीने आम्ही जोडून देणार आहोत. किंवा आमचे महात्मा फुले जनआरोग्य अभियानामधले जे हॉस्पिटल आहेत त्यांच्याकडे आम्ही जोडून देणार आहोत. त्यांचं मोफत वैद्यकीय उपचार आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर त्याचा फॉलोअप आम्ही ठेवणार आहोत. त्यासाठी आमची एक फॉलोअप मेकॅनिझमसुद्धा आहे. आणि आमचं असं इच्छा आहे सर्वांची की या 3-4 महिन्याच्या फॉलोअपनंतर साधारणतः सप्टेंबर महिन्याच्या शेवटी म्हणजे जेव्हा दसरा येतो तोपर्यंत या महिला आपल्या आजारातून बऱ्या झालेल्या पाहिजेत. कारण शेवटी या सगळ्या आपल्या भगिनी आहेत आणि शेवटी शहराचं आरोग्य उत्तम करायचं त्यातील प्रत्येक नागरिकाचं आरोग्य उत्तम असलं पाहिजे. आणि आमची सगळ्यांची इच्छा आहे की फक्त वेळ मिळत नाही म्हणून स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणारे ज्या भगिनी आहेत आमच्या, तर त्यांना या निमित्ताने सक्तीने का होईना पण सगळ्यांनी आज सोडलं पाहिजे. घराच्यांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही जाऊन आज या शिबिरात जावा, तपासणी करून घ्या आणि त्याच्या फॉलोअपमध्ये सुद्धा या लोकांनी सहकार्य केलं पाहिजे आणि एक चांगली सांगली सुदृढ सांगली हे उभं करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात.
सर, बोगस कृषी बियाणे.